जय महाराष्ट्र मंडळी. राज्याच्या राजकारणात भूकंप घडणारी घटना काल चव्हाट्यावर आली आणि शिंदे गटाच्या नेत्याने जाहीर कबुली दिली की ते कसे जिंकले आणि राज्यातील जनता असेल किंवा देशातील जनता जे काही आरोप गेल्या अनेक वर्षापासून करत होती त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे का, अशी सुद्धा जोरदार चर्चा रंगत आहे. नेमकं काय झालंय, शिंदे गटाच्या नेत्याने कोणती जाहीर कबुली दिली आणि सत्य असत्याच्या खेळात आता असत्य कसं बाहेर आलेलं आहे ते आपण बघूया. त्याचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालंय की ज्याने शिंदे गटासहित भाजपासुद्धा अडचणीत आलेलं दिसत आहे. आपण सुरुवात करूया. गेल्या अनेक दिवसापासून राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी, अमित शाह तसेच निवडणूक आयोगावर विविध आरोप केले. अनेक मोठ्या पत्रकार परिषद घेऊन वोट चोरीचा सुद्धा आरोप केला होता. अनेक ठिकाणी घोळ झाले आहेत. बिहार निवडणूक ही चालू असताना तिथे सुद्धा अनेकांची नावं वगळली आहेत आणि बोगस नावंसुद्धा त्यामध्ये घातली आहेत असा आरोप जे काही राहुल गांधी यांनी केला होता. त्यानंतर देशात वोट चोरीचा जो आरोप भाजपावर झाला त्यानंतर निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन सारवासारव केली, परंतु तरीही अनेकांच्या मनात असे प्रश्न उपस्थित होत होते. परंतु त्यामध्ये भाजपा याच्यावर जर काही बोललं तर निवडणूक आयोग पत्रकार परिषद का घेतं, याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे सुद्धा नव्हतं. परंतु आता एक महत्त्वाचा असा खुलासा शिंदे गटाच्या नेत्याने केल्याने आता भाजपा देशात कशी जिंकते आणि शिंदे गटसुद्धा कसा जिंकला याचा प्रत्यय राज्यातील महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेला दिसत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे भाजपाने 400 जागा जिंकणार असं म्हटलं होतं, परंतु ते तोंडावर पडले आणि कशीबशी त्यांची सत्ता आली. दोन पक्षांच्या जीवावर, त्या खासदारांच्या जीवावर नरेंद्र मोदींची खुर्ची टिकली. परंतु त्यानंतर ज्या राज्यात महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका झाल्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या आणि राज्यात असं वातावरण होतं की भाजपा, शिंदे गट व त्यांचे मित्रपक्ष हे 50 किंवा 100च्या आतमध्येच गुंडाळले जातील आणि त्यांची सत्ता तर सोडाच, विरोधी पक्ष नेतासुद्धा होणार नाही अशी स्थिती असताना उलट झाला आणि राज्यात जे काही वातावरण होतं त्याच्या विरोधातच निकाल लागला.
आणि भाजपाची एक हाती सत्ता जवळजवळ आली होती. सोबत अजित पवार यांचे 40च्या वर आमदार आले, एकनाथ शिंदेंचे 56 ते 57 आमदार आले, तर देवेंद्र फडणवीस यांचे 135पर्यंत आमदार आले. त्यामुळे आता जे काही विरोधी पक्ष नेतासुद्धा ज्यांची बनायची योग्यता नव्हती ते सत्तेत एक हाती आले आणि जे काही सत्तेत येणार होते त्यांचं मात्र पानिपत झालं, याचा विचार राज्यातील जनता करत होती. यावरच राहुल गांधी यांनी सुद्धा मोठी पत्रकार परिषद घेत मोठे आरोप केले आणि राज्यातील निवडणूक आयोग तसेच भाजपाची पोलखोल सुरू केली होती. त्यानंतर सुद्धा राज्यात अनेक ठिकाणी अशी चर्चा होती की जे काही उमेदवार होते ते जिंकलेच कसे. ठाणे असेल किंवा इतर ठिकाणी, ठाण्यामध्ये नरेश म्हस्के विरोधात राजन विचारे हे संसदपटू होते. राजन विचारे यांची जी काही कारकीर्द आणि कामाची पद्धत होती त्यामुळे ते 1-2 लाखांच्या वरच्याच लीडनी जिंकणार अशी सर्वांना खात्री होती. परंतु झालं उलट, जिंकले तर नाहीच परंतु 2.25 लाखांनी पराभूत झाले आणि नरेश म्हस्के जिंकले. तेथेच सगळ्यांना कळून चुकले की काहीतरी गडबड आहे का, परंतु निवडणूक आयोगाने याचं सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं. तसेच मुंबईतील रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर यांचा सुद्धा सामना झाला होता. या सामन्यामध्ये सुद्धा अमोल कीर्तीकर यांचा फक्त 48 मतांनी पराभव झाला होता. अगोदर अमोल कीर्तीकर यांना जिंकण्याची जी काही सूचना म्हणजे जिंकले असं जाहीर केलं होतं, परंतु काही वेळातच रवींद्र वायकर शिंदे गटाचे यांना जिंकले म्हणून जाहीर केले. राज्यात जोरदार चर्चा झाली होती की हा निकाल आलाच कसा. 48 मतांनी येणं म्हणजे जे सरपंच जी काय निवडणूक असते त्यामध्ये सुद्धा सरपंच जास्त मतांनी येतो, परंतु लोकसभेचा खासदार हा 48 मतांनी शिंदे गटाचा झाला म्हणजे काहीतरी गडबड आहे असा आरोप अनेक ठिकाणी झाला होता. तसंच आता काल एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. तिथे शिंदे गटाचे जे आमदार आहेत विलास भुमरे यांनी जाहीर सभेत एक मोठी कबुली दिली आणि राज्याच्या तसेच देशाच्या निवडणुकांमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आरोप जो विरोधी पक्ष करत होता त्याला बळ मिळत आहे का, अशी सुद्धा जोरदार चर्चा झालेली आहे. त्यामध्ये विलास भुमरे यांनी भाषण करताना सांगितलं की बाहेरून 20,000 जे काही मतदार आणले त्यामुळेच मी जिंकलो असं म्हणतात सगळीकडेच हशा पिकला आणि 2 मिनिटं शांततेचं वातावरण झालं. परंतु एकनाथ शिंदे यांनी विलास भुमरे यांच्यावर डोळे वटारले, तोपर्यंत विलास भुमरे यांनी आपलं वाक्य बदललं आणि सांगितलं की स्थलांतरित झालेले 20,000 मतदार मी आणले आणि जिंकलो. परंतु एकनाथ शिंदेंनी डोळे वटारल्यानंतर आपली बाजू जी काही सावरली होती त्यामुळे सगळीकडे मीडिया आणि सगळीकडे एक जोरदार चर्चा रंगली की शिंदे गटाचं जे अस्तित्व होतं ते अशांमुळेच आहे का? शिंदे गट हा विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेच नव्हता, कुठे प्रचार नाही ना कुठे काही नाही, परंतु निवडून कसा आला अशी जोरदार चर्चा सुरू असताना आज विलास भुमरे यांनी जे काही म्हटलं त्यामागे वेगळंच राजकारण आहे का आणि वेगळीच काहीतरी गडबड आहे का, अशी आज जोरदार चर्चा मराठी मीडियात आहे. त्यामुळे आता विलास भुमरे हे कसे जिंकले हे त्यांनी तर सांगितलं, परंतु असे अनेक आमदार खासदारसुद्धा तसेच जिंकलेत का आणि हीच लोकशाही आहे का, असा सुद्धा सवाल जनता करत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जे काही राजकीय वातावरण महाराष्ट्रात किंवा देशात होणार त्याबद्दल जनतेच्या मनात EVMबद्दल जी शंका होती ती शंका आता बळावत जाणार आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा भाजपा शिंदे गटाला जर असंच यश मिळालं तर त्यामागे सुद्धा काही गडबड असणार आहे का, अशी सुद्धा जनता सर्वांना सवाल करत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुढे भाजपा कशा प्रकारे उत्तर देते आणि जर विलास भुमरेंसारखे नेते हे असे निवडून येत असतील तर राज्यात देशात लोकशाही कशी नांदेल अशी जोरदार चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट जो विधानसभेला एवढ्या जागा मिळवतो त्यामागे अशीच कटकारस्थाने आहेत का? तसेच उद्धव ठाकरे यांच्या मागे जी सहानुभूती होती आणि सत्तेची लढाई त्यांनी चांगल्या प्रकारे लढली होती, परंतु त्यांचा पराभव असा झाला तो कशामुळे झाला? कारण शिंदे यांचं काही अस्तित्व हे ठाकरेंवरतीच अवलंबून होतं, त्यांच्याकडे पक्षचिन्ह गेलं, परंतु जनता मात्र उद्धव ठाकरेंसोबतच होती. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये असा पराभव उद्धव ठाकरेंचा का झाला? जसं विलास भुमरे म्हणाले की बाहेरून मतदार आणले व काही यामध्ये गडबड झाली असेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी ठाकरे समर्थक जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.